नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण YouTubeवर ज्या ज्या माझ्या शेतकरी बांधवांनी काही कॉमेंट केलेले आहेत तर त्या कॉमेंटची सगळी उत्तरं या YouTubeच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, कुठेही जाऊ नका आणि खाली जे सबस्क्राईब नावाचं बटन आहे, सदस्य घ्या, ते दाबायला विसरू नका मित्रांनो, कारण पुढे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नाची उत्तरं शेतकरी बांधवांची आपण जाणून घेणार आहोत.
तर मित्रांनो, आपण जे सरांनी सांगितल्याप्रमाणे ते कॉमेंटमध्ये जे आपल्याला प्रश्न विचारले होते त्या प्रश्नाची आपण एक यादी अशी बनवून घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे जे जे काय त्या शेतकरी मित्रांना जे प्रश्न पडतील त्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर सर आता सुरुवात करतील.
तर दत्ता, पहिला प्रश्न काय आहे?
आता याच्यामध्ये पहिला प्रश्न असा आहे की या ट्रॅक्टरवरती कोळपे चालतील का?
तर मित्रांनो, आपण कोळपे चालतील का, तर निश्चितपणानं या ट्रॅक्टरवर पाठीमागे जे औतवखर आपण जोडलेला असतो, आता हे औतवखर बघा, तर ह्या औतवखरला या ठिकाणी एक तुम्हाला 6 इंचाचं किंवा 9 इंचाची पास आणि पलीकडल्या बाजूला एक 9 आणि 6 इंचाची पास जर तुम्ही जोडली, छोटी पास तुकडा, तर निश्चितपणानं ह्याला कोळपणी यंत्र चालू शकतं, बरोबर. आणि हा छोटा ट्रॅक्टर असल्यामुळे, 2.5 फुटी असल्यामुळं निश्चितपणाने आंतरपिकामध्ये चालतो.
आणि दुसरा प्रश्न असा आहे की मोबाईल नंबर.
आता मोबाईल नंबर आहे 885 7100, 885 7200.
आणि डेमोचा व्हिडिओ दाखवा असे प्रत्येक जणाचं असं कमेंट भरपूर येणार आहेत आणि येतातच तसे. आणि आपले व्हिडिओ पण आहेत युट्यूब वरती, तुम्ही सर्च करून बघा.
तिसरा.
आणि तिसरा प्रश्न आहे त्याची किंमत किती आहे?
तर आपली जी काय ट्रॅक्टरची किंमत आहे 2,85,000 रुपये आणि पूर्ण सेट घेतला म्हणजे स्कीम मध्ये भाग घेतला एखाद्या शेतकरी बांधवानं तर आपण काय करतो की ट्रॅक्टर, चार्जिंगची गाडी, रोटर, त्यानंतर हे वेट आणि हे रेझर आणि आवतवखर म्हणजे सगळी अवजार आणि या पद्धतीनं सगळी स्कीम जवळजवळ 5,95,000 रुपयाची स्कीम सध्या तुम्हाला फक्त आणि फक्त 3,95,000 रुपये मी भेटत आहे.
आणि दुसरा प्रश्न आणखी, पेरणी यंत्र बसेल का?
निश्चितपणानं मित्रांनो, ट्रॅक्टर आहे म्हणल्यानंतर पेरणी यंत्र ह्याला चालतंय आणि आम्ही काही शेतकरी बांधवाला पेरणी यंत्र दिलेले पण आहे.
आणि ज्या शेतकऱ्यांना आपण ट्रॅक्टर दिलेला आहे त्या शेतकऱ्यांचा नंबर विचारतात आपल्याला.
तर मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा आणि प्रश्न आहे की आपण ज्या ज्यावेळेस आता काय करतो की आता समजा उदाहरणार्थ लातूरला ट्रॅक्टर दिला किंवा एखादा ट्रॅक्टर आपण जळगावला दिला असेल किंवा एखादा ट्रॅक्टर मरकळला दिला आळंदीजवळ, तर त्या त्या शेतकरी बांधवांचे नंबर आमच्याकडे आहेत. आम्हाला तुम्ही कॉल करा. आणि आमचं निश्चितपणाने एक सगळ्या शेतकरी बांधवांना सांगणं असं राहतं की तुम्ही डेमो बघा आणि मगच ट्रॅक्टर खरेदी करा. म्हणजे शेतकऱ्याचा फीडबॅक बघा, त्यांनी ट्रॅक्टर घेतला, त्यांनी वापरला आणि ते जर चांगलं म्हणलं तरच घ्या. म्हणजे काय मित्रांनो, हा ट्रॅक्टर शेतीला आंतरमशागतीमध्ये काम करतो आणि शेतकऱ्यांचे तुमच्या एरियामध्ये आम्ही जे ट्रॅक्टर दिलेले आहेत तर त्यांचा नंबर आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. आम्हाला फक्त व्हॉट्सअप करा आणि मग तुम्ही निर्णय घ्या.
आता इकडल्या भागाकडनं शेतकऱ्यांचे कमेंट बऱ्याच येतात, बीड लातूर जिल्ह्याकडं सोयाबीन आणि कपाशीमध्ये ट्रॅक्टर चालतंय का असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण दिलेलं आहे ट्रॅक्टर कपाशीमध्ये सुद्धा चाललेला आहे, तर त्याची पण थोडीशी माहिती द्या त्यांना.
तर मित्रांनो, आता जे आपण हे दत्ता युट्यूब चॅनल ह्याचा पण आहे दत्ता टेक, आणि त्या पण चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि दत्ताचं आपल्या दुकानामध्ये म्हणलं तर एक मेकॅनिक म्हणून आपल्या दुकानामध्ये दत्ता ह्या ट्रॅक्टरचं सगळं काम करतो, त्याची सगळी माहिती आहे. दुसरी गोष्ट इलेक्ट्रिक गाडीची पण माहिती आहे तुम्हाला, त्याचा पण नंबर दिला जातो की जेणेकरून तुम्हाला याच्या बाबतीतलं सगळं जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करण्याचं काम आपला दत्ता करत असतो. तर आता दुसरा प्रश्न काय?
आता दुसरा प्रश्न आहे, त्याला सबसिडी आहे का?
हा, तर मित्रांनो सबसिडीचा प्रश्न आपण बुदनीला टेस्टिंगला हा ट्रॅक्टर दिलेला आहे, लवकरच सबसिडी याला येईल.
आणि आता शोरूम कुठं आहे आणि संपर्क कुठे साधावा असं एक.
आता बऱ्याच जणांना असं वाटतं की हा व्हिडिओच्या माध्यमातून सगळं आपण पाहत आहे, पण ह्याचं शोरूम कुठं आहे? तर निश्चितपणानं पंढरपूरमध्ये जर तुम्ही सरगम चौकात आला, सरगम चौकापासून टेंभुर्णी रोडला रिलायन्स पेट्रोल पंप आहे, जवळच आहे अगदी, म्हणजे गावामध्ये. म्हणजे बऱ्याच जणांना काय करतात, नदीच्या पलीकडे जातात, तर तिकडे जाण्याची गरज नाही. सरगम चौक पासून रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर न्यू सातारा, इथं जवळच आहे न्यू सातारा आणि दिगंबर मठ या ठिकाणी हे लोकेशन आहे. त्या रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर 4 मजली बिल्डिंग या ठिकाणी आपलं शोरूम आहे. त्या ठिकाणी पाठीमागचं गोडाऊन आहे आपलं, तुम्हाला हे दिसत आहे ते, आणि पुढं दुकान आहे. त्याच्यामुळे हे जे व्हिडिओ आपण करतोय ते पाठीमाग करतोय. हा,
आता जेवढे प्रश्न आहेत तेवढे आपण त्याची माहिती पण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण हा जो ट्रॅक्टर आहे तो शेतीमध्ये कुठलं आणि कसं काम करू शकतो याची पण आपण माहिती घ्यायची आहे आपल्याला, सांगा.
तर मित्रांनो, काळाच्या ओघामध्ये काय झालेलं आहे, शेती 20 एकर 25 एकर शेती राहिली नाही, शेती आहे 5 एकर 2 एकर. का तर लोकसंख्या वाढू लागलेली आहे. तर मित्रांनो, राहिला प्रश्न शेतकऱ्याला आपल्याला शेतीला स्वतःचा ट्रॅक्टर पाहिजे.
प्रत्येक माझ्या शेतकऱ्याचं स्वप्न साकार झालं पाहिजे आणि त्याच्या घरापुढं आपला स्वतःचा ट्रॅक्टर उभा पाहिजे. म्हणून साठी मित्रांनो, NAVKRANTI AGRO आपल्यासाठी घेऊन आलेला आहे आपल्या बजेटमधला आणि परवडेल असला आणि चांगल्या क्वालिटीचा अपोलो शुगर किंग मॉडेल. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे आता उदाहरणार्थ आपण थोडक्यात बघू. हे का इकडे बघा, मी काय सांगतोय. आता ही शेती, आता ही 1-2 एकर तुमची शेती धरून चला. या ठिकाणी तुमचं एक पीक निघून गेलंय, त्या ठिकाणी ज्वारी असेल, गहू असेल, बाजरी असेल, तूर असेल, तुमचं जे काही पीक आहे ते आता तुम्ही काढून बाजूला ठेवलंय. आता आपला हा ट्रॅक्टर जे आहे तुमचा, हा तुमचा ट्रॅक्टर आता पहिल्यांदा काय करेल, नांगरट करेल. नांगर आम्ही स्वतः बनवलाय मित्रांनो, मी तुम्हाला एक झलक दाखवतो, आपण नांगर बनवलेला आहे. तर मित्रांनो हा बघा, या ठिकाणी नांगराचं R&D department आपलं काम करत आहे. या ठिकाणी हा 6 इंचापर्यंत बैलाची सगळी नांगरट हा करू शकतो मित्रांनो. म्हणजे हा आमचा R&D department या ठिकाणी काम करतोय. आता बघा, हा तुम्ही नांगर बघितला, म्हणजे आता ह्या स्कीम मध्ये हा नांगर नाही, परंतु मी तुम्हाला नांगर सुरुवातीला हे दाखवतोय. पूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. या ठिकाणी शेती आपण दाखवली. सुरुवातीला आपलं पीक निघून गेल्यानंतर पहिली प्रोसेस, पहिलं काम आपल्या शेतकऱ्याला काय असतं तर ते म्हणजे नांगरट करणं. आता ह्यानं 6 इंचापर्यंत 9 इंचापर्यंत आपली खोलीची नांगरट झाली, बरोबर आहे. म्हणजे पहिलं काम तुम्हाला नांगरटीचं छोटं होऊ शकतं. आपण आता R&D केलंय आणि सक्सेसफुल झालेलं आहे ते. ह्याच्या मापाचा नांगर, कारण ट्रॅक्टरच्या मापाचाच नांगर आपल्याला चालवावा लागेल पहिल्यांदा मित्रांनो. आपल्याला काय हा 60 HP tractor नाही, बरोबर. म्हणून साठी हा 20 HP ताकदीचा 15 HP Apollo tractor sugar king model 2 बैलाची कामं करणारा ट्रॅक्टर आणि ह्याला चालणारा आम्ही नांगर बनवला, पहिली गोष्ट. आता तुम्ही काय केलं, शेतामध्ये नांगरलं. नांगरल्यानंतर पुढचं काम काय असतं की फनपाळीचं काम असतं. फनपाळी करून घेतली. फनपाळीनंतर काम काय असतं तर रान तयार झालं, आता आपल्याला पेरायचं आहे. ह्याच्यावर पेरणी सुद्धा यंत्र बसतंय, म्हणजे पेरणी यंत्र सुद्धा ह्यानंच होती. आता तिसरं काम, पेरणी यंत्र झाल्यानंतर आपलं जे पीक आहे उंच आलं, आंतरपिकामध्ये तुम्हाला हा ट्रॅक्टर चालतो कपाशीच्या वगैरे. राहिला प्रश्न काय फवारणीचा, ह्याला फवारणीचा ब्लोअर चालतो. त्यानंतर पुढं पीक मोठं झालं, काढणी करायची तर तुम्हाला ह्याला रिपर सुद्धा चालतो मित्रांनो. त्यानंतर रिपर झाला, त्यानंतर तुम्हाला जी मळणी करायचं आहे तर ते मळणी यंत्र सुद्धा या ट्रॅक्टरवर चालतं. म्हणजे सुद्धा नांगरणी पासून ते मळणीपर्यंत शेतीची सगळी कामं करणारा हा अपोलो ट्रॅक्टर मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे पंढरपूर NAVKRANTI AGRO agency. अजून काय राहिलं?
लोनची सुविधा होते का असं विचारतात आपल्याला.
तर मित्रांनो, 100% PDC bank असेल, DCC bank असेल, LDC bank असेल, म्हणजे PDC DCC म्हणजे काय तुम्हाला सांगतो, पुणे जिल्हावरती मध्यवर्ती बँक, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक, कोल्हापूर KDC म्हणजे कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक, असं KDC, PDC, DCC अशा जी काय बँका आहेत यांचे लोन झालेले आहेत मित्रांनो. दुसरी गोष्ट, तुम्हाला पर्सनल लोन करून सुद्धा करू शकता. तिसरी गोष्ट, श्रीराम फायनान्सनं ह्याला पूर्ण लोन सपोर्ट केलेला आहे. बऱ्याच फायली श्रीराम फायनान्सच्या आपल्या झालेल्या आहेत मित्रांनो. लोनच्या बाबतीत तुम्ही कन्फर्म राहा, तुमचं सिबिल चांगलं पाहिजे. सिबिल असल्यानंतर कुठलीही बँक पळत लोन तुम्हाला देत असते. पुढं
आता आपण ह्याला गाडीची ऑफर ठेवलेली होती, तर काय जण विचारतात की गाडी नको असल्यास त्यांची पण माहिती द्या.
तर मित्रांनो, सोपा आणि सुटसुटीत उत्तर आहे, गाडी नको आहे म्हणजे आपण त्या स्कीम मधून बाहेर पडतोय, आपल्याला ती स्कीम लागू होत नाही. आपल्याला सुट्ट सुट्ट पाहिजे. मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ट्रॅक्टर पाहिजे, ट्रॅक्टर मिळतो 285, आवत वखर 30,000 रुपये, रोटर 60,000 रुपये, त्यानंतर रेझर आणि वेट 10,000 रुपये, अशी सगळी बेरीज जर तुम्ही काढली तर 3,95,000 रुपये हेचीच होती. आणि म्हणून साठी गाडी तुम्ही जर घेतली तर त्यात गाडीत वेगळं पैसे तुम्हाला द्यावं नाही लागत. म्हणून साठी तुम्ही स्कीम मध्ये घ्या किंवा सुट्ट घ्या, तुम्हाला काही फरक पडणार नाही. तुम्ही जसं म्हणाल तसं आम्ही द्यायला तयार आहे. एका शेतकऱ्यानं 285 ला ट्रॅक्टर मागितला, आम्ही ट्रॅक्टर फक्त त्यांना देऊन टाकला, अवजारं त्यानं बाहेर खरेदी केली, आमचं काही म्हणणं नाही, आमच्याकडेच खरेदी करा असं अवजार. कारण तुम्हाला जिथं परवडतंय, जिथं शेतकऱ्याला फायदा होईल तिथं शेतकऱ्यांनी खरेदी करावं. जाता जाता मी तुम्हाला सांगतो की आपलं एक योजना अशी आहे की एका शेतकऱ्याकडून 10 रुपये आपल्याला बिलकुल काढायचं नाही, तर 10 शेतकऱ्याकडून एक एक रुपये आपल्याला मिळवायचा आहे, म्हणजे आपल्याला 10 रुपये झालं. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो की अशा पद्धतीने ही स्कीम चालू आहे.
ऊसामध्ये वळतो का आणि किती टन ओढेल असं पण प्रश्न आहे.
ऊसामध्ये वळतो का म्हणजे जर समजा आपण ऊस बांधत गेलो तर कडला ऊस मोडतो का असं शेतकऱ्याला म्हणायचं आहे. तर निश्चितपणानं थोडाफार ऊस मोडेल मित्रांनो, पॉवर टिलरला पण ऊस मोडतो, परंतु लगेच त्या सरीत न वळवता तिसऱ्या सरीमध्ये आपल्याला वळवायचं आहे, म्हणून साठी ऊस मोडत नाही. आता राहिला प्रश्न काय एकदम शेवटचा की काय किती टन ओढतो, कॅपॅसिटी ओढायची किती आहे, तर 2 टनापर्यंत ह्याची कॅपॅसिटी आहे, लिफ्टिंग कॅपॅसिटी म्हणतो आपण.
किती टन
आणि म्हणून मित्रांनो तुम्हाला जाता जाता सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे हा जो ट्रॅक्टर आहे हा ट्रॅक्टर शेतीला एक वरदान ठरलेला आहे, अपोलो ट्रॅक्टर. आणि हा बुकिंग करावा लागतो, लगेच तुम्हाला आला तुम्ही आणि धरा हे 3,95,000 रुपये द्या मला ट्रॅक्टर, असं होत नाही. आपल्याकडे आता जवळजवळ भरपूर बुकिंग आलेलं आहे,
बुकिंग पेंडिंग आहे.
हा. तर कसं झालंय, बुकिंग भरपूर आलेले आहेत आणि स्टॉक आपल्याकडे थोडा अपुरा पडत आहे, त्याच्यामुळं डिलिव्हरीला थोडा वेळ लागतोय. पण बुकिंग केल्यानंतर एक 15 ते 20 दिवसाचं वेटिंग आहे आपल्याकडं. तर याची पण थोडीशी नोंद घ्यायची.
आणि बुकिंगला फक्त 10,000 रुपये भरायचे आहेत मित्रांनो, कारण 10,000 रुपये भरल्यानंतर तुमची बाकीची तुम्ही प्रोसेस करून घ्या. तुम्हाला लोन असेल, लोन पैशाची जुळवाजुळव असेल आणि ह्या सगळ्या गोष्टी होईपर्यंत तुम्हाला आम्ही सगळंच आमच्या पण ह्या अवजार वगैरे आम्हाला पण बनवावं लागतात, हे अवजार आम्ही बनवून घेतो, रोटर बनवून घेतो आणि स्वतः आमचं वर्कशॉप आहे, त्याच्यामुळे आम्हाला हे परवडतंय मित्रांनो. तर या सगळ्याच्या गोष्टीच्या आधार आहे आपण तुम्हाला 3,95,000 रुपयाला हा ट्रॅक्टर देत आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की दत्तासोबत एक व्हिडिओ काढा, तर आपण आज दत्ता टेक चॅनलला पण तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याला पण हा व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. धन्यवाद. आमच्यावर असंच प्रेम करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला मात्र विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. आता आपण थोडी ट्रॅक्टर बद्दल माहिती दत्ता सांगेल आपल्याला. कसा आहे ट्रॅक्टर?
तर ट्रॅक्टर बद्दल माहिती अशी आहे की 15 HPचं मशीन आहे ट्रॅक्टर आणि ग्रूज कंपनीचं इंजिन आहे याला. आणि इथून पाठीमागं जर गिअरबॉक्स तुम्ही बघितला तरी VST शक्ती 20 HPचा गिअरबॉक्स आहे तुम्हाला. त्याला PTO power जे आहे ते तुम्हाला 20 HPची मिळणार आहे. रोटरला तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. लिफ्टिंग कॅपॅसिटी याची जी आहे ती 250 किलोची आहे. ACDC lever आहे. परत हायड्रोलिक ट्रॉलीचं पण सिस्टम आहे याला, तुम्ही बघू शकता. आणि PTO ला डबल RPM आहे, 540 आणि 1000 RPM. त्याचप्रमाणे याचं जे इंजिन आहे ते वॉटर कोल्ड ग्रीव्ज कंपनीचं इंजिन आहे, लिक्विड कोल्ड आहे. त्याला बॅटरी सुद्धा ओरिजिनल एक्साइडचीच येते. आणि ट्रॅक्टर जे आहे ते पूर्ण असं सक्सेस चाललेलं मशीन आहे. आता आपल्याकडे भरपूर पीस असे आपण विकलेत, तुम्ही बघू शकता याचे इंजिन ग्रीव्ज कंपनीचं इंजिन आहे याला. आणि बॅटरी सुद्धा एक्साइडची दिलेली आहे त्याला. याचं रेडिएटर आहे, लिक्विड कोल्ड इंजिन आहे. त्याच्यामुळे तुम्ही हेवी जरी काम तुमचं असलं, 8 तास 10 तास असेल तरी सुद्धा इंजिन तुमचं हिट होणार नाही. अशा प्रकारचा हा ट्रॅक्टर आहे.
आणि मित्रांनो गाडीबद्दल पण आपण थोडी माहिती घेऊया दत्ताकडून की गाडी कशी किती ॲव्हरेज देते. आता 60 किलोमीटर गाडी जाते, पण याच्यामध्ये लीड ऍसिड गाडी आहे, त्याच्याबद्दल कसं फीचर असतं काय वगैरे?
हा, आता ह्या गाडीचं पाहिलं तर आपण ही गाडी जी आहे ते लीड ऍसिड बॅटरी आहे याला. एका सिंगल चार्ज मध्ये तुमची 60 किलोमीटर पर्यंत जाते ही. आणि याचा लुक जे आहे ते ऍक्टिवा गाडीसारखंच आहे, प्रॉपर ट्यूबलेस टायर आहे त्याच्यामध्ये. आणि साधं ट्यूब टायरचा प्रॉब्लेम असा येतोय की ह्याच्यामध्ये मोटर आहे पाठीमागं,
चाकामध्ये.
चाकामध्ये मोटर असल्यामुळं ही आपले पंक्चर काढणारे जे मेकॅनिक आहेत ते हे चाक खोलू शकत नाहीत. आणि ट्यूबलेसचा फायदा असा आहे की चाक न खोलता आपण पंक्चर वगैरे ह्याचं व्यवस्थित हे करू शकतोय आपण. आणि याच्यामध्ये स्टोरेज भरपूर आहे. याच्यामध्ये इथे एक डिकी आहे, त्यानंतर याच्या खाली एक आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओ मध्ये पण दाखवलेलं आहे. आणि तो पाठीमागं पण एक आहे, इथं बघू शकता तुम्ही. आणि याच्याबरोबर ही टूलकिट आहे. त्यानंतर
म्हणजे बिगर पासिंगची गाडी असल्यामुळे लायसन पण ह्यात भेटणार.
हा.
आणि MCPचं काय सेफ्टी फीचर?
हा, ते पण आहे. जर गाडी तुमची पार्किंग मध्ये लावलेली असेल तर मेन स्विच ऑफ करून ठेवलं तर तुमची गाडी कोणालाही चालू होणार नाही. आणि ARI approval असे गाडी आहे, म्हणजे नॉन पोल्युशनचं सर्टिफिकेट आहे याला. त्याच्यामुळं RTOचा असा प्रॉब्लेम तुम्हाला काही येणार नाही याच्यामध्ये. तर हे सर्व तुम्हाला याच्याबरोबर मिळणार आहे. याच्याबरोबर चार्जर पण तुम्हाला भेटणार आहे. डिजिटल मीटर तुम्हाला मिळणार आहे याच्याबरोबर.
MCP हे डिजिटल मीटर आहे ना?
हा, इथं किती किलोमीटर गाडी चालली आणि बॅटरी व्होल्टेज याच्यामध्ये दाखवतं इथं. हे स्पीडोमीटर आहे, हे टेम्परेचर सेन्सर इकडं आहे. तुम्हाला सगळे फीचर्स याच्यामध्ये भेटणार आहेत. आणि सगळ्यात एक कूल फीचर्स याचा असा आहे की याच्या इंडिकेटर मध्ये पार्किंग लाईट आणि इंडिकेटर जळतंय लागते याच्यामध्ये, आरशामध्ये तुम्ही बघू शकता. इथेही इंडिकेटर चालू आहे आणि इथे इंडिकेटर चालू आहे. LED हे बल्ब येते याच्यामध्ये.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.